नमस्कार मित्र हो, netbhet डॉट कॉमच्या या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण माझ्या आवडत्या अशा एका ॲप्लिकेशनची माहिती घेणार आहोत. या ॲपचे नाव आहे workflowy. Workflowy हे एक to do list app आहे, पण आधीच शेकड्याने उपलब्ध असलेल्या to do list ॲपसारखे हे नाही. हे हे ॲप थोडं वेगळं आहे. माझ्या मते हे ॲप आत्तापर्यंत असलेल्या सर्व to do list ॲपपेक्षा खूपच वेगळं आणि नाविन्यपूर्ण आहे. साधेपणा आणि वापरण्यास अतिशय सोपं असे हे दोन महत्त्वाचे गुण या ॲपमध्ये आहेत. चला तर मग पाहूया workflowy हे ॲप कसे वापरावे ते. सर्वप्रथम आपण workflowy डॉट कॉम या साईटवर जाऊया. येथे आपल्याला साइन अप करावे लागेल. आपला ईमेल I D देऊन इथे साइन अप करा, पासवर्ड देऊन त्यानंतर साइन अप करूया. थोड्याच वेळात workflowy App आपल्यासमोर ओपन होईल. यामध्ये how to tips म्हणजे सुरुवात करण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागेल त्याचा व्हिडिओ असेल. याच्यामध्ये विविध कमांड्स आहेत त्याची माहिती आहे, त्याचप्रमाणे शॉर्टकट्सची माहिती आहे आणि या व्यतिरिक्त फ्रिक्वेंटली आस्क क्वेश्चन्स म्हणजे आणखी काही प्रश्न असतील तर त्याची माहिती इथे दिलेली आहे. workflowy App जसं मी आधीच म्हटलं की सोपेपणा आणि साधेपणा हा ॲपमध्ये आपल्याला लगेच दिसून येईल. तसं पाहिलं तर एखादं वर्ड डॉक्युमेंट ओपन आहे असं वाटतंय. आता आपण पाहूया workflowy कसं वापरायचं ते. समजा जसे नेटभेटचे यूट्यूब चॅनलमध्ये मी विविध व्हिडिओ बनवत असतो, हे व्हिडिओज बनवायची पद्धती जर मला वर्कफ्लोईमध्ये मॅप करायचे किंवा मांडायचे असेल तर मी कसे मांडणार. उदाहरणार्थ मी सुरुवात करेल व्हिडिओज, किंवा मला ब्लॉगमध्ये पोस्ट लिहायचे असतील किंवा आपल्या ई बुक्सच्या साईटवर ई बुक्स टाकायचे असतील किंवा ब्लॉग कट्टामध्ये अपडेट करायचे असतील, असे मी मुख्य प्रोजेक्ट्स लिहिले. त्यानंतर तुम्ही पाहाल इथे हे डॉट्स आहेत, या डॉट्सवरून मी माऊस फिरवल्यानंतर इतर पर्याय दिसतात. जर मला व्हिडिओमध्ये आणखी काही करायचं असेल तर मी फक्त त्यावर क्लिक करेन, मग ते नवीन पेजमध्ये ओपन होईल. त्यानंतर मी व्हिडिओच्या अंडर मला काय करायचे आहे, उदाहरणार्थ मला ब्लॉगर डॉट कॉमचे ट्युटोरियल बनवायचे आहेत.
तसे मी लिहिले, किंवा एक्सेल टिप्सचे व्हिडिओ बनवायचे आहेत किंवा जीमेलबद्दल माहिती देणारे व्हिडिओज बनवायचे असेल तर असे मी त्यामध्ये लिहिले. त्याच्या पलीकडे जाऊन मी आणखीन असे बरेच उपप्रकार मांडू शकतो. ब्लॉगर डॉट कॉममध्ये म्हणू शकतो की how to make blog, how to use AdSense, how to change template, असे विविध विषय मला जसे आठवतात तसे मी लिहून ठेवेन. आणि जेव्हा मी होममध्ये परत जाईन तेव्हा माझी मुख्य लिस्ट मला पुन्हा दिसेल. आता तुम्ही इथे पाहाल, इथे व्हिडिओच्या बाजूला एक सर्कल दिसत आहे, याचा अर्थ त्यामध्ये उपप्रकार मी लिहिलेले आहेत. तर हे वापरण्यासाठी ही एवढी सोपी to do list आहे. त्याच्यामध्ये जर आपण ऑप्शन पाहिले तर कंप्लीट, ॲड नोट, म्हणजे आपल्याला अधिक माहिती लिहायची असेल तर ती आपण लिहू शकतो. हे टू do लिस्टमधलं हे आपण लिहिलेल्या गोष्टी आपल्याला शेअर करता येतील, एक्सपोर्ट करता येतील आपल्याला अशा प्रकारे विविध प्रकारे फ प्लेन टेक्स्टमध्ये किंवा फॉर्मॅटेड टेक्स्टमध्ये किंवा ओ पी एम एलमध्ये. डुप्लिकेट म्हणजे कॉपी करायचं असेल एखादा ऑप्शन तसंच तसं तर डुप्लिकेट, किंवा डिलीट करायचं असेल तर तसा ऑप्शनही आहे. उदाहरणार्थ समजा ब्लॉग पोस्ट माझी कंप्लीट झालेली तर मी कंप्लीटवर क्लिक करेन. त्यानंतर बघा इथे डॉट लाईन दिसलेली आहे, म्हणजे ब्लॉग पोस्ट कॅन्सल झालेली आहे. तर अशा प्रकारे ही to do list आहे, वापरायला आणि दिसायलाही एकदम सोपी आणि आपला मेंदू ज्याप्रमाणे काम करतो त्याप्रमाणे काम करण्यासाठी बनवली गेलेली आहे. त्या workflowyचा वापर तुम्ही अवश्य करा. एक मित्रांनो, मी जेव्हापासून हे ॲप वापरायला सुरुवात केली तेव्हापासून मी तर याच्या प्रेमातच पडलो आहे. माझ्या वेब ब्राउझरमध्ये workflowyचा टॅब नेहमी चालू असतो आणि workflowy वापरायला सुरुवात केल्यापासून माझे अनेक कामं नीट वेळेवर पूर्णही करू शकलो आहे. तेव्हा तुम्ही देखील workflowy वापरायला सुरुवात करा आणि बघा तुमची कामे पटापट पूर्ण होतात की नाही ते. धन्यवाद.